काढा आता. शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत बघा आता आपला हा आडसाली लागवड केलेला रोप ऊस आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते अशा पद्धतीनं लवकर येणारी जी आहे ते खोडकिडीचा जो आहे तो प्रादुर्भाव दिसतोय. घ्या बाजूला थोडंसं घ्या, काढा. तसंच तसंच असं फाकीत फाकीत घ्या ना, काय अडचण नाही. हां, मी फक्त धरतो असं. ओके. तर ही जी आळी आहे ना, तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारची आळी जी आहे ते आपल्या जी काही पोंगे आहेत त्याचं नुकसान करते आणि हा पोंगा खातल्याच्या नंतर त्याच्या बाजूला जो काही दुसरा पोंगा आहे तर त्याचंसुद्धा जे आहे ते ही नुकसान करत असते. आणि त्यामुळे ह्या आळीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आता ही जी इथं जी काही अशा पद्धतीनं रोप लागवड केलेली दिसत आहे, तर या ठिकाणी जे आहे ते आपण तात्काळ जे आहे ते ह्या आळीचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं जे आहे ते कोराजेनचा जो आहे तो स्प्रे आपण घेणं गरजेचं आहे. एक 15 लिटर जर आपण पाणी घेत असाल तर ह्याच्यामध्ये 6 ते 7 मिलीपर्यंत जे आहे ते आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल एक 8 मिलीपर्यंत आपण ते घेऊ शकतो 15 लिटर पंपाला. आणि ह्याची जे आहे ते व्यवस्थित जर आपण फवारणी केली तर ह्या खोडकिडीपासून जे आहे ते म्हणजे पोंगेमर करणाऱ्या ह्या आळीपासून, आता जसं इथं बघताय की हा पोंगा पूर्णपणे मेलेला आहे आणि ह्या पोंग्याचं जे आहे ते आपण अशा पद्धतीने हे काढल्याच्या नंतर हे सगळं आतमधला भाग जो आहे तो खाऊन टाकलेला आहे झायलम फ्लोएमचा आणि ही आळी, तर ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने जे आहे ते आपण फवारणी जी आहे ते घेणं गरजेचं आहे.